पूर्णविराम. नवमतदारांनो जागरूक व्हा, मतदानाचे महत्त्व जाणा. जानेवारी पंचवीस राष्ट्रीय मतदार दिवस. जानेवारी पंचवीस राष्ट्रीय मतदार दिनाच्या औचित्याने अठरा वर्ष पूर्ण केलेल्या नवतरुण मतदारांनी आपापला रहिवास असलेल्या ठिकाणी बीएलओ मार्फत मतदार यादीत नाव समाविष्ट करून भविष्यातील येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये आपला मतदानाचा अधिकार बजवावा व देशाची लोकशाही बळकट करावी असे आवाहन बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी केले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण भारतभर जानेवारी पंचवीस हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. जानेवारी पंचवीस हा पंधरावा राष्ट्रीय मतदार दिवस संपूर्ण भारतभर साजरा होत आहे. या दिवशी मतदान केंद्रस्तरावर शहर, गाव पातळीवर बीड तहसील कार्यालयाच्या वतीने नियुक्त केलेले मतदान केंद्रस्तरीय अधिकारी अर्थात बीएलओ या नावाने प्रसिद्ध असलेले कर्मचारी यांचे मार्फत ग्राम व शहर पातळीवर वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. या उपक्रमाच्या माध्यमातून नवमतदार व मतदारांमध्ये मतदार यादीत नाव असणे किती महत्त्वाचे आहे, मतदान करणे किती महत्त्वाचे आहे याबाबत जनजागृती केली जाते. मतदार केंद्रस्तरावर नवमतदार, शालेय विद्यार्थी व मतदार यांच्या विविध स्पर्धा, पथनाट्य, प्रभात फेरी, गीतगायन, नाटक असे प्रोत्साहनपर व मतदार व मतदानाविषयी जाणीव निर्मिती होईल असे उपक्रम राबविले जातात. रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून मतदार यादीत नाव असणे म्हणजे आपण मतदार होणे व मतदार झाल्यावर मतदान करणे हे आपले कर्तव्य तर आहेच व आपला हक्कही आहे, असा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. मतदान करणे ही काळाची गरज आहे हा देखील संदेश रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून दिला जातो. तसेच वक्तृत्व स्पर्धा, गीतगायन या स्पर्धेच्या माध्यमातून मतदार यादीत नाव समाविष्ट होण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, वयाची अट, रहिवाशी पुरावा या सर्व बाबीची माहिती करून देण्यात येते. शाळास्तरावर विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात येते व मतदार जनजागृतीचा घोषणा देण्यात येतात. निवडणूक आयोग व मतदार यामधील महत्त्वाचा दुवा म्हणजे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बीएलओ आहे. बीएलओ वर्षभर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार व तहसील कार्यालयाच्या आदेशान्वये काम करत असतो. मतदार यादीचे शुद्धीकरण करणे.